नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी साधी आणि सोपी ब्लाऊजची डिझाईन बनवून घ्यायची आहे. त्या मापानुसार तुम्ही ब्लाऊजचं जे काही शोल्डर, मुंडा, जी उंची आहे ही मापं टाकून आणि अशा पद्धतीने ब्लाऊज कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग शोल्डरच्या मापानुसार गळ्याची जी काही रुंदी आहे ती घ्यायची आहे आणि तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची घ्यायची आहे. तर इथं मी साडेनऊ इंच इतकी उंची घेतली, तुम्ही थोडी कमी जास्त घेऊ शकतात. आणि खालच्या बाजूची जी काही रुंदी आहे ती अडीच इंच घेतली. जर तुम्हाला वाढवून घ्यायची असेल तर बघू शकतात ह्या पद्धतीने खालच्या बाजूला लगेचच तुम्ही तिरकस अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. नंतर मग अशा पद्धतीने गोल गळा इथं आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला आपल्याला जी काही डिझाईन बनवायची आहे तर बघू शकतात खालच्या बाजूचं जे अंतर आहे तर ते मी लक्षात न ठेवता वरच्या बाजूकडून पाऊण इंच अंतर मोजून घेतलं आणि खाली तीन इंच अशा पद्धतीने मध्ये सेंटरवरती मोजून घेतलं. ते सर्व बाजूंनी आपल्याला तीन तीन इंच इतकं मोजून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं कमी घेऊ शकतात, अडीच इंच किंवा दोन इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे अंतर घ्यायचं आहे. तर मी सर्व बाजूंनी तीनच इंच अंतर अशा पद्धतीने मोजून आणि त्याचा आपल्याला लगेचच मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून घेतला. नंतर मग मध्ये सेंटर आहे तिथून जिथं आपण हे अंतर मोजून घेतलं अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं. त्याच्यानंतर हेच माप खालच्या बाजूला आपल्याला लगेचच डार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून खालची बाजू आणि दोघंही बाजूंचं अंतर हे सेमच येईल. तर इथं पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला सोप्या पद्धतीने अस्तरवरतीच ही डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने दोघंही बाजूने मी डार्क करून घेतलं. त्याच्यानंतर मग ब्लाऊज पीस घ्यायचा आणि इथं आपल्याला ब्लाऊज पीस उलट बाजूनी बरोबर ठेवून घ्यायचा आहे. इथं आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्वात आधी अस्तर मी बरोबर ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतला आणि पिना लावून आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला जो काही आपण चौकोनी बॉक्स आखून घेतलेला आहे त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी दो सर्व बाजूनी पिना लावून पॅक करायचं, जेणेकरून अस्तर इकडे तिकडे होणार नाही आणि जिथं आपण आखून घेतलेलं आहे परफेक्ट त्याच मापावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने जो काही बॉक्स आहे तिथं मी शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं अस्तर पलटवून घ्यायचं आहे, म्हणून मग आतील जो काही बॉक्स आहे त्या त्यातील भागसुद्धा कट करायचा आहे. त्याच्या आधी मग गळा जो काही मी आखून घेतलेला आहे, गोल गळा आखून घेतलेला आहे, त्याच्या पाव इंच अंतर सोडून आणि ह्या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे.
तर इथं पिना वगैरे लावून घ्यायचे आहेत. गोल गळा तुम्हाला कट करायचा असेल तर करू शकता किंवा मग नंतर कट केला तरी देखील चालेल. नंतर मग बॉक्समधील अंतर अशा पद्धतीने तो सुद्धा कपडा मी कट करून घेतला आणि सर्वात आधी जे काही कोने आहेत त्यांना सरळ रेषे तर बघा अशा पद्धतीने सर्वात आधी चारही कोण्यांना मी कट मारून घेते.
कट मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा अस्तर फोल्ड करणार तेव्हा अगदी परफेक्ट अशा पद्धतीने कोने हे बाहेर निघतील.
त्याच्यानंतर आतील जो काही भाग आहे तिथंसुद्धा मी छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत. नंतर मग जो काही अशा पद्धतीने आपण आतील भाग कट केलेला आहे, तर आता हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर बॉक्समध्ये अशा पद्धतीने आपल्याला टाकून आणि अस्तर पलटवून घ्यायचा आहे.
बॉक्समधील
बघू शकतात अशा पद्धतीने अस्तर पलटवून घ्यायचा. या पद्धतीने पलटवून घेतला बॉक्स हा बरोबर आपल्याला सेट करून घ्यायचा आहे, कोने बरोबर बाहेर काढून आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी जो काही बॉक्स तयार केलेला आहे त्याच्यावरती मी शिलाई करून घेत आहे. गळ्याच्या खालच्या बाजूला जिथं आपण बॉक्स केलेला आहे तिथं तुम्ही एक इंच किंवा पाऊण इंच अंतर तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. तर मी पाऊण इंच अंतर सोडलेलं आहे. त्याच्यानंतर मग गळ्याला अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. जिथं मी पाव इंच अंतर सोडलेलं आखून घेतलेलं आहे तिथं मी आता शिलाई करून घेत आहे.
तर तिथं बरोबर जिथं होतं
तर आधी मी इथं पिना लावून पॅक केलेलं होतं, तर हा कपडा तुम्ही नाही कट केला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर मग अस्तरच्या सुद्धा सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळ्याला छोटे छोटे कट मारून घेतले. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि मागच्या साईडला आपण जे काही दोन टक्स देत असतो दोघंही टक्स देऊन आणि कमरपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघू शकतात हा पार्टसुद्धा मी इथं रेडी करून घेतला. त्याच्यानंतर मग गळ्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार पायपिंग करू शकतात किंवा मग गळापट्टीसुद्धा लावू शकतात. तर मी इथं गळापट्टी लावून घेत आहे. त्याच्यासाठी तिरकस धाग्यात अशा पद्धतीने मी अस्तर कट करून घेतलेला आहे आणि तो जोडून घेतला. नंतर मग तो आपल्याला ह्या पद्धतीने पकडायचा आहे आणि फोल्ड करून घ्यायचा. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला आणि पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने आपल्याला हळूवारपणे शिलाई करून घ्यायची. तर इथं तुम्ही पायपिंग केली तरी देखील चालेल. जर कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा असेल तर त्याच्याने पायपिंग केली तर ब्लाऊजला खूप छान असा लुक येईल, परंतु माझ्याकडे तसा कपडा नसल्याने मी पायपिंग नाही केली, परंतु मी इथं गळापट्टी लावून घेत आहे. म्हणून मग एक्स्ट्राचा पूर्ण कपडा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा किंवा मग छोटे छोटे कट मारून घेतले तरी देखील चालेल, परंतु मग जास्त कपडा असला तरी ह्या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मग पट्टी बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून अगदी एक लाईन इतके अंतरावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने अगदी एक लाईन अशा अंतरावर पूर्ण गळ्याला आपल्याला शिलाई करून घ्यायची, ती सुद्धा अगदी हळूवारपणे. गळा रेडी झाला. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला आपल्याला जो काही आपण बॉक्स तयार केलेला आहे त्याच्यामध्ये डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मग जो काही साडीचा थोडाफार कपडा आहे त्याच्यापासून मी इथं डिझाईन तयार करून घेणार आहे. तर हा थोडासा कपडा असल्यामुळे त्याची लांबी आणि जी काही रुंदी आहे तर आपण ब्लाऊजवरती डिझाईन बनवणार आहोत, त्या डिझाईनमध्ये आपण बॉक्सचं किती अंतर घेतलं या मापानुसार आपल्याला इथे ही डिझाईन बनवण्यासाठी हा कपडा घ्यायचा आहे. तर कोणाचा कमी किंवा जास्त असू शकतो. बो तयार करण्यासाठी ही सुद्धा अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने एका बाजूला शिलाई करून शिलाईचा भाग मध्ये सेंटरवरती करून घेतला. त्याच्यानंतर मग बघा याची लांबी आणि रुंदी मी अशा पद्धतीने चार इंच आणि सव्वा दोन इंच घेतलेली आहे. तर ती आपण ह्या बॉक्सच्या मापानुसार कमी किंवा जास्त घ्यायची आहे. तर हे तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसारच घेऊ शकता. नंतर मग ह्या पद्धतीने पकडून घ्यायचं आणि धाग्याच्या साहाय्याने आपल्याला बो तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने धाग्याने मी हा बो तयार करून घेतला आणि पूर्ण धागे वगैरे कट केले. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीने आपल्याला मध्ये सेंटरवरती बरोबर सेट करून आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा सुरुवातीला थोडं लॉक करायचं, त्याच्यानंतर मग पुन्हा शिलाई करायची, त्याच्यानंतर मग दोघंही बाजूंना थोडं लॉक करून घ्यायचं जेणेकरून शिलाई ओपन होणार नाही. दुसऱ्या बाजूला सुद्धा जो काही मध्य सेंटर आहे तो बरोबर आपल्याला लक्षात ठेवत आणि मग आपल्याला जो काही बो तयार केलेला आहे तो जोडून घ्यायचा. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला मध्य सेंटरवरती आपण बोवरती जे काही धागे लावलेले धागा लावलेला आहे तिथं आपण छोटा मोती वगैरे किंवा छोटा पॅच वगैरे काहीही तुम्ही वापरू शकतात. तर मी छोटा अशा पद्धतीचा मोती घेतलेला आहे आणि तो सुई धाग्याच्या साहाय्याने मी इथं पॅक करून घेत आहे. तर मैत्रिणींनो अगदी कमी वेळेत आणि इतकी सोपी आणि साधी ही ब्लाऊजची डिझाईन तुम्ही सहजच बनवू शकतात आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि साधी आणि सोपी कमी वेळेत तयार होणारी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की कळवा.
तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या.